श्रोते हो, आपल्या प्रत्येक घरात असते एक पवित्र जागा, जिथे सकाळी पहिली आरती होते, जिथे पहिलं पाणी वाहिलं जातं आणि ती जागा म्हणजे तुळशी वृंदावन. तर मंडळी, तुम्हा आम्हा सर्वांच्या अंगणात असणारी तुळस ही फक्त एक झाड नाही, तर ती आहे प्रेम, भक्ती आणि निष्ठेचं प्रतीक. पण आपणास माहित आहे का, ही पवित्र तुळस कशी जन्मली आणि का दरवर्षी आपण तिचा विवाह शाळीग्रामाशी लावतो? चला तर मग ही पौराणिक गोष्ट आज मी आपणासमोर सादर करतो. एक प्रेम, एक त्याग आणि एक शाप यांची ही गोष्ट. खूप खूप वर्षापूर्वी एका असुर राजाची पत्नी होती वृंदा. ती अत्यंत पतिव्रता, साध्वी आणि Vishnu ची मोठी भक्त होती. तिचा पती जलंधर खूप पराक्रमी होता, पण देवांना तो नेहमी त्रास द्यायचा. पण वृंदेच्या पतिव्रतेमुळं जलंधर अजेय झाला होता. जोवर तिचं पातिव्रत्य अढळ आहे तोवर कोणालाच जलंधरावर विजय मिळवता येणार नव्हता. देव सर्व घाबरले. अखेरीस भगवान Vishnu नी ठरवलं, या दुष्टाचं साम्राज्य संपवायचं असेल तर मला स्वतःलाच काहीतरी करावं लागेल. Vishnu नी जलंधराचं रूप घेतलं आणि वृंदेच्या दाराशी गेले. वृंदेला वाटलं, माझा पती रणातून परतला. ती आनंदाने त्याच्या चरणी नतमस्तक झाली. त्याच क्षणी तिचं पतिव्रत्य तुटलं आणि इकडे रणांगणात खरा जलंधर मारला गेला. देवांचा विजय झाला, पण वृंदेचं आयुष्य कोसळलं. ती रडत Vishnu ना म्हणाली, हे प्रभू, तू देव असून माझी निष्ठा फसवलीस, माझं पतिव्रत्य संपवलंस. मी तुला शाप देते, तू दगड होशील, शाळीग्राम रूपात सदैव विरहात राहशील. आणि ती अग्नीत विलीन झाली. थोड्या वेळाने तिच्या राखेतून एक सुंदर सुगंधी वनस्पती उगवली, ती म्हणजे तुळस. वृंदेचं पवित्र प्रेम, तिची निष्ठा, तिचा त्याग या सगळ्याचं रूप त्या तुळशीनं घेतलं. भगवान Vishnu नी ते पाहून डोळे मिटले. त्यांच्या ओठावरून शब्द आले, हे वृंदे, तुझं प्रेम माझ्यासाठी अमर आहे. तुझ्या सन्मानार्थ मी दरवर्षी तुझ्याशी विवाह करीन. आणि तेव्हापासूनच सुरू झाला तुळशी शाळीग्राम विवाह. आणि आजही कार्तिक महिन्यात हा मंगलमय सोहळा साजरा होतो. तुळस आपल्याला शिकवते की भक्ती म्हणजे फक्त मंत्र नाही, ती भावना आहे. नातं म्हणजे फक्त शब्द नाहीत, एक विश्वास आहे. <clears throat> वृंदेचं प्रेम आजही जिवंत आहे, म्हणून तुळस आजही पवित्र आहे. जिथे तुळस आहे तिथे लक्ष्मीचा वास असतो. जिथे भक्ती आहे तिथे देव स्वतः येतो. आणि म्हणूनच आपल्या घरात तुळशीचं स्थान सर्वात वरचं आहे. मित्रांनो, पुढच्या वेळी तुम्ही तुळशीला पाणी घालताना ही गोष्ट आठवा. ती फक्त एक झाड नाही, तर एका स्वामी भक्त स्त्रीचं प्रेम, त्याग आणि आशीर्वाद आहे. जय तुळस वृंदे, जय तुळस वृंदे.